श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
क्रांतिवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य व सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी क्रांतिवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेशअप्पा पाटोळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी युवक प्रदेश कार्याध्यक्ष गोविंद भाऊ कांबळे, युवा नेते प्रवीण वाडे, रोहित खिलारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुरेश पाटील यांनी अभिवादनपर आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजाचे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि धार्मिक परिवर्तन घडवून आणले. म्हणूनच ते आम्हा कोट्यवधी जनतेचे उद्धारकर्ते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन आज आम्ही पुढे जात आहोत. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी आजही भरलेली नाही. बाबासाहेबांनी अस्पृश्यता कायद्याने नष्ट केली. माणसा माणसातील भेद दूर करण्यासाठी देशाला संविधान दिले. केवळ अस्पृश्य समाजाचाच नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजाचा उद्धार त्यांनी संविधान लिहून केला आहे.